महाराष्ट्र राज्याच्या मुख्यमंत्रीपदी पुन्हा एकदा देवेंद्र फडणवीस यांचं नाव निश्चित झाल्यानं धुळ्यात भाजपच्या कार्यकर्त्यांकडून जल्लोष साजरा करण्यात आला. मुंबई येथे झालेल्या भाजपच्या बैठकीमध्ये मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भाजपचे गटनेतेपदी निवड करण्यात आली व आता पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या प्रमुख उपस्थितीत देवेंद्र फडणवीस राज्याच्या मुख्यमंत्री पदाची शपथ घेणार असल्यामुळे धुळे शहरातील झाशी राणी पुतळा चौक परिसरात भाजपच्या कार्यकर्त्यांनी फटाक्यांची आतिषबाजी करत जल्लोष साजरी केला. शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व रुग्णालय छत्रपती संभाजी महाराज नगर सुपर स्पेशालिस्ट रुग्णालयात एक हृदयाची शस्त्रक्रिया पार पडली. या हॉस्पिटलमध्ये 14 वर्षीय मुलाची ओपन हार्ट सर्जरी करण्यात आली आहे. 4.5 तास ही शस्त्रक्रिया करून मुलाच्या हृदयातील छिद्र बंद करण्यात आलं. रुग्णाला आता ऑपरेशन थिएटरमधून बाहेर काढण्यात आलं असून त्याची तब्येत देखील चांगली असल्याची माहिती डॉक्टर शिवाजी सुक्रे यांनी दिली आहे. विशेष म्हणजे शस्त्रक्रिया करण्यासाठी धडधडते हृदय बंद करून हार्ट लंग मशीनच्या मदतीनं शरीरात रक्त आणि ऑक्सिजन पुरवठा सुरळीत ठेवण्यात आला.
आज शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व रुग्णालय छत्रपती संभाजीनगरच्या अंतर्गत ज्या सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल केंद्र शासनाच्या आणि महाराष्ट्र शासनाच्या निधीमधून जे उभं राहिलेलं आहे, त्याचे 150 कोटी रुपये खर्च करून या ठिकाणी ही भव्य इमारत, स्टेट ऑफ आर्ट इमारत बांधलेली आहे. जवळपास 50 कोटी रुपयाची यंत्रसामुग्री या ठिकाणी घेतलेली आहे आणि 2019पासून हे काम सुरू असताना आज या ठिकाणी या CVTS विभागामार्फत डॉक्टर सदानंद पटवारी, जे आमचे सहयोगी प्राध्यापक आहेत, या विषयातले तज्ज्ञ डॉक्टर आहेत, ज्यांनी 35पेक्षा जास्त बायपास सर्जरी या संस्थेमध्ये केलेल्या आहेत. परंतु सुपर स्पेशालिटी ब्लॉकमध्ये आज ही पहिली सर्जरी आहे की जी मेजर सर्जरी म्हणतो, बायपास सर्जरी किंवा त्याला ASD असा आजार असतो आणि त्याचं करेक्शन या सर्जरीमार्फत झालेलं आहे. हा 14 वर्षाचा रुग्ण मागील शुक्रवारपासून या ठिकाणी दाखल केलेला होता. या संस्थेमध्ये दाखल होणारा प्रत्यक्ष हा पहिला रुग्ण आहे आणि त्याच्यावर आज आमच्या तज्ज्ञ डॉक्टर डॉक्टर सदानंद पटवारी असतील, डॉक्टर ज्योती कुलकर्णी ज्या प्राध्यापक आहेत भूलतज्ञाच्या आणि या विषयातले जे तज्ज्ञ आहेत CVTS याच्यातले कार्डियाक अनस्थेटिक डॉक्टर प्रमोद अपसिंगेकर त्यांनी आणि त्यांच्यासोबत डॉक्टर दत्ता गांगुर्डे, डॉक्टर शीतल डिकले, या डॉक्टर हुसेन या सर्व टीमनं, त्यामध्ये नर्सिंग स्टाफ आहेत, तंत्रज्ञ आहेत, वर्ग 3 कर्मचारी, वर्ग 4 कर्मचारी या सर्वांनी मिळून ही मोठी शस्त्रक्रिया या ठिकाणी आज पार पडलेली आहे. साधारणतः 4 ते 4.5 तास हे ऑपरेशन या ठिकाणी झालं आणि हा रुग्ण आता ओटीमधून आम्ही बाहेर गेला आहे आणि त्याची तब्येतसुद्धा चांगली आहे.
देवेंद्र फडणवीस यांच्या मुख्यमंत्रीपदाच्या शपथविधीपूर्वी वर्षा निवासस्थानी साधू संतांकडून त्यांचं अभिनंदन करण्याचे बॅनर झळकले. या बॅनरमध्ये फडणवीस यांना धर्मरक्षक आणि महाराष्ट्र सेवक या विशेषणांनी संबोधित करण्यात आलं, तसंच त्यांचं कौतुकही करण्यात आलं. हे अभिनंदन बॅनर बाजी आचार्य श्री नवपद्मसागर सुरीश्वरजी महाराज आणि विदुषा आर्या साध्वी श्री मयनाश्रीजी महाराज यांच्या वतीनं करण्यात आली आहे. अशाच बातम्यांसाठी पहा News Marathi 24x7. नवा भारत नवा विचार.